तर नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे गणपती बाप्पा आणायला. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलं तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले मुंबईवाले देखील आले आहेत. गण्या आता बुवा आहे आपला, विनायक पण बुवा आहे आपला आणि इकडे प्रथमेश आहे मागे. चला गणपती आणू चला.
येतो येतो. अंगावर पाणी टाकून येतो.
तर आता आपण 5 मिनिटामध्ये गणराय चित्रशाळा येथे पोहोचू. तर आता आपण चित्रशाळेच्या इथे पोहोचलो आहोत. इकडे गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा. प्रत्येकजण आपापला गणपती जवळ आहे ते बघा. इकडे बघा, अजून गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर आता प्रत्येकजण आपापला गणपती घेऊन चालले आहे बघा इकडे.
कैमरामैन गणेश के साथ ओमकार रिपोर्टर लाइव.
दिसतच.
थांबा. मला थांबा, मी उतरवता. गणपती बाप्पा.
मोरया.
गण्या काढ.
मोरया.
जरा वर कर. हा. मंगलमूर्ती.
मोरया. आता मस्त दरवाजावर.
चला यावा, मस्त येलो फोटो.
येवा आतमध्ये.
या बाबा, कोकण आपलं जाता.
येवा, चला चला, चलत चलत येवा कोकणात.
मोरया गणपती बाप्पा मोरया. कट.
पाटावरती आता आपण रांगोळी काढून घेऊया.
हे बघा, आपले रांगोळी काढून झालेल्या पाटावरती आणि इकडे आपले तांदूळ आहेत, केळीच्या पानावरती ठेवलेले आहेत. आता आपण ते पाटावरती ठेवणार आहोत. ते बघा, इकडे मोदकाची तयारी चालू आहे, तुमका नंतर दाखवतोय. तर आता आपण गणपती बाप्पा आसनावरती बसवणार आहोत.
मोरया.
आता पूजेक सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया, मोरया, मोरया.
तर इकडे मोदक बनवणं चालू आहे, उकडीचं मोदक. तर आता आपण वाडीमध्ये पाया पडायला जाऊया गणपती बाप्पाच्या. तर आता मी देवघरी इलय आमच्या, हा आमचो देवघरचो गणपती हा. तर आपल्या विनोद काकांचा गणपती आहे हा बघा. सजावट बघा, एक नंबर केलंय फुला फुलांची अशी. तर आपल्या कोळसुमकरांच्या देवघरचा गणपती आहे हा बघा.
आता पप्पा कधी येणार? गौरी?
पप्पा नाही, गौरीच्या आदल्या दिवशी.
तर ह्यो आपल्या योग्यादाचो गणपती आहे.
चल, पाय पडू. हो, माई.
तर आता वाजले दुपारचं 3:30. तर आता आम्ही भजनाका चाललो. डायरेक्ट आपण भजन चालू असताना भेटू.
पुढे लांजा राजापूर, पुढे लांजा राजापूर.
दापोली खेड गुहागर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
रत्नागिरी जिल्ह्यावर, रत्नागिरी जिल्ह्यावर.
गणेश पूजिती लक्ष वेधिती, गणेश पूजिती लक्ष वेधिती, शक्ती तुला नाचून.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
खारे पाटण नांदगाव तिठा, कणकवली कसार आणि कट्टा.
कणकवली कसारा आणि कट्टा, कणकवली कसारा आणि कट्टा.
कुडाळ पावशी चतुर्थीचा, पुढे मालवण किनारपट्टा.
पुढे मालवण किनारपट्टा, पुढे मालवण किनारपट्टा.
गौरी गणपती आणून पूजती, गौरी गणपती आणून पूजती, घरोघरी सारे जण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
ठाणे रायगड रत्नागिरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
पुढे सिंधुदुर्ग नगरी, पुढे सिंधुदुर्ग नगरी.
येथे कोकण्यांची वस्ती भारी, पुढे वस्ती सागर तीरी.
पुढे वस्ती सागर तीरी, पुढे वस्ती सागर तीरी.
गौरी गणपती आणून पूजती, गौरी गणपती आणून पूजती, घरोघरी सारे जण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
दरवर्षाला चाकरमानी जाती एसटी करुनी.
जाती एसटी करुनी, जाती एसटी करुनी.
कोणी कोकण रेल्वेने, कोणी मिळेल ते वाहन करुनी.
मिळेल ते वाहन करुनी, मिळेल ते वाहन करुनी.
गणपती त्यांचे आराध्य दैवत, गणपती त्यांचे आराध्य दैवत, गरीब असो वा धनवान.
गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात, गणेश चतुर्थीचा मोठा सण.
अशा कोकणच्या चालीरीती पाण्या गावात भेटती.
पाण्या गावात भेटती, पाण्या गावात भेटती.
अशा परंपरा चालीरीती काशीरामाची त्याला प्रचिती.
काशीरामाची त्याला प्रचिती, काशीरामाची त्याला प्रचिती.
महाराष्ट्राची शान आहे, महाराष्ट्राची शान आहे असे हे कोकण.
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.